काय सांगाल आजच्या अन्नकूट महाप्रसादाचे महत्त्व?
महाप्रसाद जे असतंय ते दिवाळीच्या नंतर देव जे आहेत ते दिवाळीच्या आधी झोपलेले असते 4 महिने आणि 4 महिन्यानंतर देव देव उठणी ग्यारस त्याच्यानंतर हे सुरू होत आहे.
हां. हां. हां.
आणि या ह्याच्यामध्ये सर्व अन्नकुटामध्ये जे आहे ते सगळे ड्रायफ्रूट्स, फ्रूट्स, डाळी हे ते सगळ्याचं मिक्स करून हे अन्नकूट तयार केलेलं असतंय. आणि सदरील अन्नकूट जे आहे ते देवाला भोग लागतंय.
हां.
या ह्याच्यामध्ये देव उठल्यानंतर त्यांना हे भोग देऊन आणि हे प्रसाद त्यांना हे करून अर्पित करून सर्वांना इथं निमंत्रण दिलेलं असतंय. इथले बरेचसे मेंबर आहेत, अनिल लोहिया, आपले रामदेव भजन मंडळ, बरेचसे कार्यकर्ते आहेत ज्यांनी की सदरील हे अन्नकुटाचा प्रसाद केलेला आहे. त्यांचं हार्दिक अभिनंदन, मेरी ओर से बधाई. धन्यवाद.
किती लोकांचा महाप्रसाद तयार होता?
एक जवळपास 8 ते 10 हजार लोक जवळपास होतात आणि फारच प्रेमानं इथं काही म्हणजे मोठा श्रीमंत लहान असं काही नाही, सर्व एक. आणि इथं केलेला प्रसाद हे 2 दिवस थांबून स्वतः हे लोक म्हणजे जयनारायण, संजय, अनिलजी लोहिया वगैरे सर्व हे महाराज वगैरे येऊन इथं प्रसाद करतात आणि फार चांगल्या पद्धतीत हे होत आहे. हे आमचे अनिलजी लोहिया आहेत, हे संजयजी
हां.
हो.
2 दिवसांनी इथं आहेत, हे शिरणजी गिल्डा आहेत, हे सर्व आमचे मित्रमंडळ आहेत आणि ह्यांनी फारच परिश्रम घेतात आणि या परिश्रमाशिवाय हे पर्याय म्हणजे हे होत नाही. हे सिद्ध करण्यासाठी फार मेहनत लागते.
हे सगळं बाबाच्या कृपेनं होते.
बस बस बस. हा, ही देव करतय म्हणून सगळं घडतंय.
हा, ओ लेडीज, जेंट्स चलो इकडे, जेंट्स इकडे चला.
आणि देव.
आणि निस्वार्थ सेवा केल्यामुळं खूप चांगलं होतंय.
चालेल, धन्यवाद, धन्यवाद. आला सगळ्या फोटोमध्ये आला.